नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, मकर संक्रांतीबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. मकर संक्रांत हा वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण आहे. त्याच पद्धतीने हा प्रत्येक राज्यात विविध पद्धतीने साजरा केला जातो. हा सण एका दिवसाचा नसून तुम्ही हा तीन दिवसाचा साजरा करत असता. त्याच पद्धतीने मकर संक्रांत म्हणजेच काय त्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. मकर संक्रांत म्हणजे जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्याला मकर संक्रांती असं म्हटलं जाते. मकर संक्रांती जे आहे त्याची माहिती आता आपण पुढील पद्धतीने बघणार आहोत. तर मकर संक्रांत मकर संक्रांत जे आहे हिला देवीचं रूप मानलं जातं आणि या देवीने या वर्षीचं वाहन जे आहे ते वाघ धारण करून आलेली आहे. त्याचबद त्याचबरोबर उपजे वाहन आहे ते आहे घोडा. तसेच ती जातीने जे आहे सर्प आहे व पिवळ्या पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून ही आलेली आहे. तसेच कुमारिका आहे व आपल्या हातात जे शस्त्र तिने धारण केलेले आहे ते गदा आहे. दुसऱ्या हातामध्ये जाईचं फूल वास घेण्यासाठी तिने धरलेलं आहे. तसंच पश्चिमेकडून सॉरी पूर्वेकडून पश्चिमेकडे जात असताना वायू दिशेने ती बघत आहे. अशा पद्धतीने जी संक्रांत आहे या वर्षीची आलेली आहे. तसेच संक्रांतीमध्ये जो मुहूर्त आहे तो सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहे. तसेच जे आहे तिने केशरी कलरचा टिळा परिधान केलेला आहे. बघा, जो जी संक्रांत येत असते किंवा जे तिने धारण केलेले असतं ते आपल्याला वर्ज्य मानायचं असतं व आपण ते धारण करू शकत नाही. तर बघा, जर देवीने पिवळ्या कलरचं वस्त्र धारण केलं असेल तर तुम्हाला पिवळ्या कलरचं वस्त्र धारण करायचं नाही किंवा साडी ड्रेस घालायचा नाही. तर त्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरे कलर घालू शकता. त्यामध्ये लाल लाल, गुलाबी, निळा किंवा जांभळा किंवा काळा. बघा, काळ्या रंगाचं महत्त्व जे आहे ते संक्रांतीमध्ये मानलं जातं. त्यामुळे तुम्ही कोणत्या सणाला काळं नाही पण संक्रांतीला ते घालू शकता, ते शुभ मानण्यात आलेलं आहे. त्याचं उदाहरणसुद्धा शास्त्रामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हे सगळे कलर घालू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला बांगड्यासुद्धा संक्रांतीच्या जर संक्रांतीला घालायच्या असतात तर बांगड्या कोणत्या कलरच्या चांगल्या ठरू शकतात किंवा चांगल्या आहेत हे सुद्धा सांगितलेलं आहे. बघा, तुम्ही लाल कलरच्या किंवा हिरव्या कलरच्या बांगड्या संक्रांतीच्या वेळेस नक्की भरू शकता. त्याच पद्धतीने आपण संक्रांतीला दान धर्म करावे हे शास्त्रानुसार सांगितलेले आहे. तर दान धर्मामध्ये आपण सगळ्यात जास्त काय दान करावे हे आपण बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं, जे लोक गरजू आहेत त्यांना तुम्ही काहीतरी दान करणं हे संक्रांतीला तुम्हाला अत्यंत फलदायी ठरू शकते. त्याच पद्धतीने जर तुम्ही एखादं भांडं, नवीन भांडं घेऊन दुसऱ्याला दान करत असाल तर ते खूप छान पद्धतीचं तुमच्यासाठी ठरणार आहे. तसेच तुम्ही त्या एखाद्याला कपडे, वस्त्र, त्याच पद्धतीने महत्त्वाचं दान मानलं जातं ते म्हणजे तिळागुळाचं व तसंच तीळ आणि गूळ हे तुम्ही दान करू शकता त्या दिवशी. त्याच पद्धतीने तुम्हाला जर दान करायचं असेल तर तुम्ही एखाद्याला अन्नदान करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, हे सगळे दान केल्याने आपल्याला खूप छान फळं मिळत असतात, त्यामुळे हे दान तुम्ही नक्की करा. त्याच पद्धतीने काय करू नाही हे आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहात आहे. तर बघा, आपल्याला जे आहे सकाळी लवकर उठायचं आहे, उशिरा उठायचं नाही आहे त्या दिवशी. त्याच पद्धतीने अपशब्द, अपमान किंवा कोणाला दुःख होईल असे शब्द संक्रांतीच्या दिवशी बोलायचे नसतात. मकर संक्रांतीच्या दिवशी असे कोणताही उद्गार तुम्हाला काढायचा नाही ज्याने दुसऱ्याला दुःख होईल. त्याच पद्धतीने भांडणं, तंट घरात करायचे नाहीत. तसेच तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी जे आहे केस धुणे व केस कापणे ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला या संक्रांतीचं खूप छान पद्धतीने फळ मिळेल. तर आपण आता बघणार आहोत की आपल्याला काय करायचं आहे. अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासोबत सांगणार आहे, तुम्हाला आवर्जून ही करायची आहे. ती म्हणजे तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. एका तांब्याच्या एका तांब्याचा भांडं घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि एक रुपयाचं नाणं टाकून तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे आणि ओम सूर्याय नमः असा मंत्रसुद्धा म्हणायचा आहे, जेणेकरून या संक्रांतीला तुम्हाला चांगल्या पद्धतीचे फळ मिळेल व तुमचं वर्षभर छान जाईल. त्याच पद्धतीने तुम्हाला घरामध्ये एक झाडू आणायचा आहे. संक्रांतीला झाडू आणणं अत्यंत शुभ मानलं जातं, त्यामुळे तुम्ही या संक्रांतीला एक झाडू नक्की आणा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशा एका छोट्याशा व्हिडिओने.